फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवर आर टी अंतर्गत जी पंचवीस टक्के जी प्रवेश प्रक्रिया आहे, मोफत इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आठवीपर्यंत शिक्षण दिलं जातं, तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती जर मिळवायची असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वर्गानुसार बालकाचं वय आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत किती असावं, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहूया. तर दरवर्षीप्रमाणे अशा प्रकारचं परिपत्रक वयोमर्यादा संदर्भात प्रसिद्ध केलं जातं. तर हे मागच्या वर्षीचं परिपत्रक आहे, अद्याप नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही आहे. तर येथे दरवर्षीप्रमाणे एक वर्षाची वाढ केली जाते. तर अशा प्रकारचं परिपत्रक प्रसिद्ध केलं जातं. तर यामध्ये एक महत्त्वाची वयोमर्यादेसंदर्भात नोटीस देण्यात येते. तर शासन निर्णयाद्वारे मानीव दिनांक एकतीस डिसेंबर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे, परंतु कमाल वयोमर्यादा यामध्ये विचारात घेतलेली जात नाही. अशा तर यामध्ये आर टी पंचवीस टक्के प्रवेशासाठी वयोमर्यादा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, तर यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत ग्राह्य धरण्यात येईल. तर यामध्ये पाहू शकता की आर टी अंतर्गत play group, nursery, junior K G, senior K G आणि पहिली तर इयत्ता या आहे. तर यांच्या अंतर्गत प्रवेश दिला जातो. फक्त एकच अट असते की तुम्ही ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिता त्यांच्यामध्ये या वर्गाचे ॲडमिशन असणे गरजेचं आहे. तर येथे वयोमर्यादा ही मागच्या वर्षीची आहे, परंतु याच्यामध्ये फक्त एक वर्षाच्या जन्मतारखेमध्ये वाढ होईल, परंतु बाकी काही येथे गरज नाही. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला प्ले ग्रुपमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बालकाचं वय आर टी प्रवेशासाठी तीन वर्ष असलं पाहिजे, ज्युनियर ज्युनियर के जीचं वय चार वर्षे असलं पाहिजे, सिनियर के जी ॲडमिशनसाठी पाच वर्ष असले पाहिजे आणि जर पहिलीमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर यामध्ये बालकाचं वय पाच सहा वर्ष असलं पाहिजे. तर अशा प्रकारे येथे महत्त्वाची अट देण्यात आलेली आहे. तर हे वर्ष कमीत कमी तुम्हाला पूर्ण झालेले असले पाहिजे. जास्तीत जास्त वयोगटामध्ये काही अडचण येणार नाही. तरी देखील एकतीस डिसेंबर येथे दोन हजार चोवीस आहे, येथे दोन हजार पंचवीस असा आकडा येईल. तर याच्यामध्ये कमीत कमी चार वर्ष पाच महिने तीस दिवस इतका कालावधी जरी जास्त झाला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पाच वर्ष पाच महिने तीस दिवस जरी चार वर्ष पूर्ण होऊन हे अधिकचा कालावधी असेल तरी देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. तसेच पाच वर्षानंतर सहा वर्ष पाच महिने तीस दिवस जी सिनियर के जी करता ॲडमिशनच्या वेळी वय असेल तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि पहिलीच्या वर्गाच्या ॲडमिशनच्या वेळी सहा वर्ष पूर्ण होऊन सात वर्ष पाच महिने आणि तीस दिवस याच्या आतमध्येपर्यंत जरी असेल तरी तुम्हाला येथे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे ही वयोमर्यादा विचारात घेतली जाते, परंतु जास्तीत जास्त शाळांमध्ये फक्त इयत्ता पहिलीसाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आर टी अंतर्गत प्रवेश प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर राबवली जाते. Play group, nursery, junior K G आणि सिनियर के जी क्वचितच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला वयोगटासंदर्भात हे दोन महत्त्वाचे कॉलम आहेत, ते तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. कमीत कमी बालकाचं हे वय असलं पाहिजे, जास्तीत जास्त किती वय असेल या संदर्भात मर्यादा नाही, तरी देखील येथे कमाल वय देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.